धुळे वन परिक्षेत्र अधिकारी भूषण वाघ यांच्या वतीने कानबाई उत्सव मोठ्या उत्साहात साजरी. याबाबत अधिकृत अशी की धुळे शहरातील नगावबारी परिसरातील फॉरेस्ट कॉलनी येथील निवासस्थानी वन परिक्षेत्र अधिकारी भूषण वाघ यांच्या निवासस्थानी आज कानबाई माता विसर्जन करण्यात आले. ज्यात प्रामुख्याने दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कानबाई मातेचं स्थापना करण्यात आली, विधिवत पूजा करण्यात आली, रोट पूजन या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. संपूर्ण वाघ परिवार या ठिकाणी या कानबाई माता उत्सवात सहभागी झाले होते. तर सलग दुसऱ्या दिवशी आज दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भव्य उत्साहात कानबाई माता विसर्जन करण्यात आले. यावेळेस संपूर्ण वाघ परिवार या विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाले होते. तर अतिशय ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत संपूर्ण वाघ परिवार या कानबाई माता विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाले होते. तर या प्रसंगी या ठिकाणी धुळे वन परिक्षेत्र अधिकारी भूषण वाघ, सेवानिवृत्त वन परिक्षेत्र अधिकारी पी एच वाघ आदी सर्व संपूर्ण वाघ परिवार, आप्तेष्ट नातलग मित्र परिवार यासह भाविक या ठिकाणी मोठ्या संख्येने या विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाले होते.